सडक अर्जुनी तालुक्यातील मौजा केसलवाडा तलाठी साजा क्रमांक 15 अंतर्गत येणारी वन जमीन भूमापन क्रमांक गट 281 आराजी 9.51 हेक्टरार पैकी क्षेत्र 2.15 हेक्टरार जमिनीचे पट्टे प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे रोपवाटिकेच्या जागेवर देण्यात आल्यास प्रकार गावकऱ्यांनी निदर्शनास आणून दिला आहे. प्रकरण असे की शालिकराम ईश्वरदास बनसोड व इतर यांनी पारंपरिक वन निवासी दर्शवून सक्षम अधिकारी यांचे समक्ष खोटे व बनावटी कागदपत्रे तयार करून व सर्व सक्षम अधिकाऱ्यांची दिशाभूल करून तलाठी साजा क्रमांक 15 मौजा केसलवाडा अंतर्गत येणारी वन जमीन गट क्रमांक 281 आराधी 9.51 हेक्टरार पैकी आराधी 2.15 हेक्टरार या जमिनीवर कोणत्याही प्रकारच्या ताबा व शेतपेरणी नसताना अधिकाऱ्यांची व वन समितीची दिशाभूल करून वन हक्क मालकी पट्टा सक्षम अधिकारी उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोर यांचे तर्फे दिनांक 17.3.23 रोजीच्या आदेशानुसार बेकायदेशीररित्या व खोटे बनावटी कागदपत्रे दर्शवून चुकीच्या पद्धतीने मिळवलेला आहे. या संदर्भात केसलवाडा येथील वामन खोटेले व गावकऱ्यांनी दिनांक 30/6/2023 रोजी जिल्हाधिकारी गोंदिया यांना निवेदन सादर करून सदर प्रकरणाची फेर तपासणी व्हावी अशी मागणी केलेली आहे व जिल्हाधिकाऱ्यांनी गावकऱ्यांच्या हितास्तव सदर प्रकरणाची फेर तपासणी म्हणून उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव यांचे तर्फे सदर प्रकरणाचे परिपूर्ण अहवाल मागविले आहे. त्या संबंधाने उपविभागीय अधिकारी यांचे समक्ष प्रकरण क्र. 10531 लक्षांश अर्जुनी मोर कोदामेढी केसलवाडा व्य 03/2023 असे प्रलंबित आहे. वामन खोटेले व इतर गावकऱ्यांनी वन जमीन हक्क मालकी पट्टाकरिता सादर केलेले कागदपत्राची शहानिशा केले असता असे समजून आले की ते खोटे व बनावटी असून ग्रामपंचायत कोदामेडी येथील ठराव खोडतोड केले असून बनावट आहेत व तशा प्रकारचा ठरावच ग्रामपंचायत कोदामडी येथे उपलब्ध नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. तसेच वनरक्षकाचे व वन समितीचे खोटे शिक्के व सही करून सादर केल्याचे स्वतः तत्कालीन वनरक्षक वासुदेवेन गहाणे यांनी गावकऱ्यांना सांगितले व त्यांची हमी म्हणून स्वतः 100 रुपयांच्या स्टॅम्पवर बयान लिहून दिले असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी प्रस्तुत प्रतिनिधीला सांगितले की सदर जागेत मोठमोठी वृक्ष तसेच दोनदा रोपवन लागवड केले असून त्या ठिकाणी शेती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, परंतु सदर पट्टेधारक हा त्या शेतजमिनीवर आपली उपजीविका कशी करत होता असा प्रश्न त्यांनी केला आहे. सदर जमिनीची मोजणी करिता 19 जुलै 2024 ला तालुका भूमी अभिलेख कार्यालयामार्फत होणार होती, परंतु ही वन जमीन गावाच्या हितासाठी व पुढच्या पिढीकरिता जपून ठेवणे अत्यावश्यक असल्याने व सदर व जमिनीची मोजणी केली असता पट्टाधारक त्यांचेवर कब्जा व मालकी दाखवेल ही बाब लक्षात घेऊन जमीन मोजणीची प्रक्रिया स्थगित करण्यात आल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. या पट्टा प्रकरणात शासनाची दिशाभूल करून पट्टा मंजूर करणाऱ्या प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यावर काय कारवाई होते याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.